अमरावती येथील समर्थ कॉलनी स्थित श्री समर्थ गजानन महाराज संस्थानकडून यंदाही पायदळ वारीचे आयोजन करण्यात आले आहे. सलग तिसऱ्या वर्षी हे आयोजन करण्यात आले आहे. काल 1 डिसेंबर रोजी टाळ मृदुंगाच्या गजरात ही पायदळ वारी शेगावकडे रवाना झाली. श्री समर्थ गजानन महाराज संस्थानकडून दरवर्षी 1 डिसेंबरला या अमरावती ते शेगाव पायदळ वारीचे आयोजन करण्यात येते. गेल्या 2 वर्षांपासून या वारीत 200 महिला व पुरुष भक्त सहभागी होतात. तसेच चिमुकल्यांसह ज्येष्ठही या वारीमध्ये सहभागी होतात. 1 डिसेंबरला सकाळी 7 वाजता समर्थ कॉलनी येथून समर्थ गजानन महाराज संस्थानातून वारीचे प्रस्थान झाले. राठीनगर येथे प्रशांत गौकर यांच्या घरी पालखीचे पूजन, आरती करण्यात आली. तसेच सिकची रिसोर्ट वलगाव येथे पालखीचे पूजन, आरती करण्यात आली. त्याचबरोबर दीपक गुडदे खारतळेगाव यांच्या शेतात गुडदे परिवाराच्या वतीने स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली आणि त्यांच्या शेतात अतिशय सुंदर सजावट करण्यात आली होती. पारंपरिक वाद्य, बैलबंडीसह सजावट करण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तांनी ताल धरला होता व भावभक्तीमध्ये तिथून धामोरी या गावी निघाले आणि आजचा मुक्काम धामोरी या ठिकाणी तेथील शाळेत आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.